गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, पुढच्या वर्षी लवकर या यांच्या गजरात आणि बँड, ढोल ताशे या पारंपरिक वाद्यांसह डीजेच्या आवाजावर नाचणाऱ्या हजारो युवकांच्या उपस्थितीत मिरवणुकीने माहूर शहरातील तेराही सार्वजनिक गणेश मंडळाच्या गणेशाचे दहा सप्टेंबर रोजी रात्री उशिरा पैनगंगा नदीपात्रात विसर्जन झाले. गणरायाच्या मिरवणुकीला दुपारी चार वाजता सुरुवात झाली. मिरवणूक नगरपंचायत कार्यालयासमोर येताच नगराध्यक्ष फिरोज दोसानी, मुख्याधिकारी राजकुमार राठोड, उपनगराध्यक्ष ज्ञानेश्वर लाड, वैजनाथ स्वामी यांनी तर छत्रपती चौकात शिवसेनेच्या वतीने जिल्हा उपप्रमुख ज्योतिबा खराटे व सोनपीर बाबा दरगाहकडून मुजावर फकीर मोहम्मद यांनी गणेश मंडळाच्या सर्वच अध्यक्षांचे शाल श्रीफळ देऊन स्वागत केले. यावेळी त्यांच्या समवेत ज्येष्ठ पत्रकार वसंत कपाटे, विजय आमले, जयंत गिर्हे, पद्मा गिर्हे, डॉक्टर पद्माकर जगताप, राजू जहागीरदार यांची उपस्थिती होती. सकाळी पोलिसांनी काही गणेश मंडळाचे डीजे ताब्यात घेतल्याने गणेश मंडळाच्या पदाधिकाऱ्यांसह शिवसेना आशिष चारभाई, शिंदे गट, विशाल शिंदे, अभिषेक त्रिपाठी, सोनू चौधरी, पवन शर्मा, योगेश दातीर, अशोक उप्पलवाड आदी मंडळी संतप्त झाली होती. त्यांनी प्रथम संपूर्ण बाजारपेठ बंद केली. पुढे शेकडो तरुणांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात ठिय्या मांडून रास्ता रोको आंदोलन केले. नगराध्यक्ष फिरोज दोसाणे, उपनगराध्यक्ष ज्ञानेश्वर लाड, अनिल वाघमारे, सागर महामुने, निर्धारी जाधव व पत्रकारांनी केलेली मध्यस्थी आणि आमदार भीमराव केराम यांनी पोलीस निरीक्षक नामदेव रिठे यांना केलेला फोन कामी आला. शेवटी पोलिसांना डीजे वाजविण्यासाठी परवानगी द्यावीच लागली. ती मिळताच गणेश मंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी विसर्जन मिरवणुकीच्या तयारीला सुरुवात केली. मागील दहा दिवसात गणेश मंडळाने उभारलेले नयनरम्य देखावे, मनोभावे केलेली पूजा अर्चा, विविध स्वरूपाच्या घेतलेल्या स्पर्धा, घेतलेले सांस्कृतिक कार्यक्रम, महाप्रसादाचे केलेले आयोजन आदी बाबींमुळे शहरात सर्वत्र चैतन्यमय वातावरण पसरले होते. नदीपात्रात श्रींच्या मूर्तीचे विसर्जन करण्यासाठी एकलारे कन्स्ट्रक्शनच्या वतीने क्रेनची व्यवस्था करण्यात आली होती. विसर्जनस्थळी नगरपंचायतचे सर्व अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. उपविभागीय पोलीस अधिकारी विजय डोंगरे यांच्या मार्गदर्शनात पोलीस निरीक्षक नामदेव रिठे, सहाय्यक पोलीस निरीक्षक अण्णासाहेब पवार, संजय पवार, श्रीधर जगताप, पोलीस उपनिरीक्षक शरद घोडके व त्यांच्या अधीनस्थ कर्मचाऱ्यांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. संजय घोगरे, विदर्भ न्यूज, माहूर.